श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप मनापासून मी स्वागत करते आणि आजच्या रेसिपीला सुरुवात करते. चला तर मग आज बघूया आपण पावभाजी कशी बनवायची. माझ्या पद्धतीने मी पावभाजी बनवून दाखवणार आहे.
Do you love me, Matthew?
तुम्हाला कशी वाटते ते नक्की कॉमेंट करून सांगा. तर सर्वप्रथम बटाटे उकडून घ्यायचे.
Honestly?
एक शिट्टी काढून बटाटे उकडल्याच्या नंतर कढई गरम करायला ठेवायची.
No more secrets.
त्या कढईमध्ये छान प्रकारे तेल टाकायचे. चटपट मसाला, अंबारी घरकुल सुहाना व धनिया पावडर टाकायची. हे मसाले आणलेले आहेत. तर सुरुवातीला आपण तेल गरम झाल्यानंतर जिरे टाकून घ्यायचे. जिरे टाकल्याच्या नंतर कांदा हा छान असं व्यवस्थितरित्या परतून घ्यायचा. इतका परतायचा की एकदम ब्राऊन शेड आला पाहिजे. कांदा हा कितीही छान टेस्ट येण्यासाठी कांदा हा आपल्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. छान प्रकारे परतून घेतल्यानंतर त्याची टेस्टही खूप छान लागते. तसेच आपल्याला त्यानंतर आपल्या ह्याच्यामध्ये ह्या रेसिपीमध्ये ॲड करायचे आहे टोमॅटो. टोमॅटोही एकदम ब्राऊन शेडमध्ये टोमॅटो टा कट करून टाकायचं आणि ब्राऊन असा कलर त्याला येऊ द्यायचा. इतकं मॅश करायचं ते चमच्यानं एकत्र हलवून घ्यायचं व मॅश करायचं की एकजीव झालं पाहिजे सगळं. सगळं मिश्रण एकजीव झाल्याच्या नंतर आपण वरतून कोथिंबीर टाकायची. हे सर्व घालून परत एकजीव करण्याचा प्रयत्न करायचा. हळूच आपण त्यामध्ये आपण उकडून घेतलेले क बटाटे तोपर्यंत आपण साल्ट काढून कट करून घ्यायचे. कट करून घेतल्यानंतर नंतर आपण बघूया इकडे टोमॅटो आणि कांदा हा खूप छान प्रकारे मॅश झालेला आहे. खूप छान प्रकारे असं एकजीव केलेला आहे मी त्यांना. छान ब्राऊन असा शेड आलेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये ॲड करायचं आहे. किती सुंदर कलर आलाय पाहू शकता तुम्ही. हे सुहाना अद्रक लसूण पेस्ट आणि धनिया पावडर आपण त्यामध्ये ॲड केलेला आहे. चला मग आता ॲड केल्याच्या नंतर एकजीव करून घ्यायचे. एकजीव केल्याच्या नंतर बटाटे टाकून घ्यायचे. बटाटे टाकून मस्तपैकी छान असं सर्व मिश्रण एकत्र मॅश करून घ्यायचं. मॅश करण्यासाठी मी ह्या झाऱ्याचा उपयोग केला आहे. बघा तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे मॅश करते आहे. खूप छान एकजीव झाली होती भाजी आणि जेवढं तुम्ही एकत्र छान मस्तपैकी मिक्स करताल तेव्हा तुमच्या तेवढीच तुमच्या भाजीला टेस्ट येणार नाही. वरतून आपण कोमट का पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर कोमट पाणी आपण त्यामध्ये थोडं थोडं करून ॲड करायचं. कोमट पाणी टाकल्याच्या नंतर एकत्र क हलवून घ्यायचं, सारखं हलवीत राहायचं. वरून हळद टाकायची, चवीनुसार मीठ टाकायचं आणि वरून एकत्र करून घ्यायचं. नंतर थोडा थोडं पाणी ॲड करून त्यामध्ये कुट्टा टाकून घ्यायचा शेंगदाण्याचा. शेंगदाण्याचा कुट्टा टाकून परत एकत्र फिरवून घ्यायचं. बघा तुम्ही बघू शकता किती सुंदर अशी तरी आलेली आहे भाजीला.
आणि खूप असं छान प्रकारे मॅश करून घेत घेतलेलं आहे मी. छान प्रकारे तरी आलेली आहे. नंतर काय करायचं, सर्व मिश्रण एकत्र दोन ते तीन मिनटे उकळी काढून घ्यायची. उकळी काढून घेतल्याच्या नंतर आपण त्यामध्ये कोथिंबीर ॲड करायची. कोथिंबीर ॲड केल्याच्या नंतर नंतर एकदा मस्तपैकी हलवून घ्यायचं. नंतर हे पाव आलेले आहेत ते पाव बघून एकत्र कट करायचे. तवा गरम करायचा, त्यावर तेल टाकायचं. तेल टाकल्याच्या नंतर हे अशा प्रकारे उलथन्यानं तेल सर्व बाजूला तव्याला ॲड करून घ्यायचे. नंतर कट केले हे स्लाइस आपण त्यावर टाकायचे आणि नंतर त्याला पलटून घ्यायचं. वरतून थोडीशी तेलाची धार टाकायची. नंतर हे सर्व भाजल्याच्या नंतर इतकं टेस्टी लागतं की कुरकुरीत लागतं आणि गरम गरम वाढायचं, खूप छान. आणि त्याबरोबर आपण कांदा घेतला जेवायला आणि थोडंसं लिंबू वगैरे ताटाला लावलं, अप्रतिम एकच नंबर भाजी लागते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब.